मराठवाड्यामध्ये वेगवेगळे पदार्थ अगदी आवडीने सगळीकडे खाल्ले जातात. आजची जी रेसिपी आहे अगदी आवडीने खाल्ले जाणारा पालकाची पातळ भाजी किंवा आंबट भाजी. तर त्यासाठी इथे मी पाव कप इतकं चणा डाळ साधारण 2 तास पूर्वी स्वच्छ धुवून भिजत ठेवलेलं होतं, छान असं भिजल्या गेलेलं आहे. आणि त्याचबरोबर पाव कप शेंगदाणेसुद्धा भिजत ठेवलेले होते. आणि तसेच इथे मी साधारण 4 चमचे इतकं मुगाची डाळसुद्धा छान भिजून ठेवलेला होता. सगळ्या डाळी आणि शेंगदाणे भिजल्या गेलेले आहे. आता भाजीसाठी इथे आपल्याला घ्यायचं आहे पालक आणि मेथी. तर इथे मी मध्यम आकाराची पालकची जुडी म्हणजे कपन मोजल्यास साधारण इथे 3 कप इतकं पालक आणि त्याचबरोबर एक अर्धा कप इतकं मेथीची भाजी बारीक असं चिरून घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये साधारण एक लिटरभर पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये भिजवलेल्या डाळी, शेंगदाणे आणि पालक, मेथीची भाजी टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं छान असं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी भिजून घेतल्यामुळे काम सोपं होतं. हे सगळं छान असं शिजेपर्यंत बाकीचे जिन्नस पाहूया. आता भाजीला ठेचा करून घेण्यासाठी साधारण 8 ते 10 हिरवी मिरची, 2 इंचाचं आलं, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. मिक्सरला छान असं पाणी न टाकता फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी साधारण एक 4 चमचे इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. याचं छान असं एकसारखं मिश्रण करून घ्यायचं, जेणेकरून भाजीला छान दाटसरपणा येतो. आता इथे आपली भाजीसाठी उकडायला ठेवलेले डाळी आणि पालक, मेथीची भाजी सगळं छान असं शिजल्या गेलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला पावडर मसाले टाकायचा आहे. तर पावडर मसाल्यांमध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर आणि त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे पावडर आणि अगदी पाव चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. काही ठिकाणी गरम मसाला टाकला जातो तर काही ठिकाणी टाकत नाही, आवडीप्रमाणे. सोबतच हिरव्या मिरच्याचा ठेचासुद्धा टाकून घेतलेला आहे. गॅसचा फ्लेम कमी करून छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याचबरोबर यामध्ये साधारण एक पाव कप इतकं शिजवलेली तुरीची डाळीचं वरण किंवा साधं वरण यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच तयार करून घेतलेलं बेसन पिठाचं मिश्रणसुद्धा टाकून घेतलेलं आहे. छोट्या लिंबाच्या आकाराचं चिंच कोळून त्याचा कोळसुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि 2 चमचे इतकं इथे मी गूळ टाकून घेतलेलं आहे, ते सुद्धा मिक्स करून घेऊया. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावर तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये साधारण 5 चमचे तेल घेतलेलं आहे, छान असं गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये टाकत आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि सोबतच यामध्ये टाकत आहे लसणाच्या पाकळ्या. साधारण एक 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या बारीक असं चिरून घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. हलकंसं रंग चेंज झालं की यामध्ये टाकत आहे साधारण एक 2 ते 3 सुक्या लाल मिरच्या. आता हे सगळं जिन्नस छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे तडका आपल्याला भाजीवर टाकून घ्यायचं आहे. झाकण लावायचं आहे, एखाद मिनटं छान असं झाकून शिजवून घ्यायचं. एखाद मिनटानंतर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी मराठवाडा पद्धतीची पालकची पातळ भाजी किंवा आंबट भाजी तयार झालेली आहे. मराठवाड्याची ही खास रेसिपी आहे आचारी पद्धतीची. लग्नपंक्ती छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी आवर्जून केले जाणारा हा भाजीचा प्रकार आहे. नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.